सोलापूरची वरदायिनी म्हणून ओळख असलेल्या उजनी धरणातील पाणी पातळी मोठ्या प्रमाणात घट होत आहे. मागील वर्षी 107.6% असलेले उजनी धरण यंदाच्या वर्षी 17.59 टक्क्यापर्यंत पोहोचले आहे. यंदा उजनी धरण क्षेत्रात व solapur जिल्ह्यामध्ये म्हणावा तसा समाधानकारक पाऊस झाला नाही. शिवाय आषाढी कार्तिकी यात्रेसाठी पाणी सोडण्यात आले. शिवाय बाष्पीभवनामुळे पाण्याच्या पातळीत घट झाल्याचे सांगितले जात आहे. सध्या उजनी धरणामध्ये आजचा पाणीसाठा 73.14 TMC एवढा आहे. धरणातील बोगदा विसर्ग 300 क्युसेक तर मुख्य कालवा विसर्ग 1000 क्युसेक आहे. वाढत्या तापमानामुळे बाष्पीभवन घट 0.70 दलघमी एवढा असून धरणातील घट वाढ 6.68 आहे. 1 जूनपासून आतापर्यंत solapur जिल्ह्यामध्ये फक्त 461 मिलीमीटर पाऊस पडला आहे. आगामी काळातील पाणी टंचाई पाहता जिल्हा प्रशासनाने पाणी टंचाई आराखडा तयार करण्यात येत आहे. याशिवाय अन्य मार्गाने टंचाईवर मात कशी करता येईल याबाबतही विचार प्रशासनाकडून करण्यात येत आहे.